आज ना जरा वेगळी भाजी असणार आहे आणि सगळ्यांसाठी अशी मिक्स भाजी असणार आहे. सगळं टोमॅटो, बटाटा, फ्लावर, वाटाणा असं ना सगळी मिक्स भाजी असणार आहे. तर म्हणलं चला आज पोरांसाठी ना हेच बनवूया. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे 8:30, 8:45. आज उठायला थोडासा उशीर झाला तर स्वयंपाकाला पण उशीर. तर असं आपलं बघा मस्त मिक्स भाजी ना उकळते आणि इकडं म्हणलं तर मस्त चहा ठेवलाय. तर या सगळी आता वाजलेत बघा दुपारचे 2. तर सकाळपासून ना व्हिडिओ शूट केला नाही, तर म्हणलं चला आता व्हिडिओला सुरुवात करू. आणि सकाळी सकाळी बघा बरेचसे कामं होते ना, 2 दिवस कामाला गेल्यामुळे इतका थकवा आलेला ना, तर सांगते आज उठायला भरपूर असा उशीर झाला, त्याच्यामुळे सगळी कामं तशीच राहिलेली. आणि पोरांचे कपडे वगैरे जरा जास्तच होते ना, तर धुवायला वगैरे ते जे काय होतं ना काम शिल्लक राहिलेलं तरी आज सगळं काम करून घ्यायचं होतं आणि दळण वगैरे करायचं होतं. तर मग असे अगोदर दळण करून घेतलं आणि याचं शांत शांत वातावरण. अक्षता माऊली शाळेत गेलेत आणि माऊलीच्या पप्पांनी बघा रात्री मंडई संपलेली माळवं जे काही संपलेलं ना ते घेऊन आले, तर ते आज व्यवस्थित ठेवायचं निवडून. आणि सकाळी सकाळी बघा दारावरती काय आलं ते दाखवते, म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर म्हणलं आता दळण करून ठेवलं तर पिल्लांनी बघा आपल्या करडाने कसं सांडलेलं आहे. तर शांत शांत वातावरण, अक्षता माऊली शाळेत गेले ना, शांत शांत वातावरण झालं. आणि भांडी म्हणलं तर भांडीसुद्धा भरपूर, कपडेसुद्धा भरपूर होते आज धुवायला. आणि भांडी म्हणलं तर रात्रीपासून भांडे होते ना, सकाळी उठायला उशीर त्याच्यामध्ये. आणि काल बघा येताना ना रानात असे मस्त छान देशी वांगे आणि इकडं शेंगा घेवड्याच्या आणलेल्या. ते बघा अशा मस्त शेंगा आणल्या होत्या घेवड्याच्या, वांगी. आणि परत माऊलीच्या पप्पांनी परत वांगी आणलेत रात्री. आणि आज सकाळी सकाळी बघा हे वटाणा वगैरे, वाटाण्याच्या शेंगा बघा ते सुद्धा निवडून ठेवायचेत मला. आणि माऊलीच्या पप्पांनी रात्री आणून ठेवलेलं, रात्री भरपूर असा उशीर झाला होता. आणि सकाळी बघा दारावरती ना असं मस्त छान दोडके, परत भेंडी, बरंच काय काय पुंगळ्या असं म्हणतात आमच्याकडं. तर हे बघा अशा मस्त हे इकडं असे दोडके, परत असे भेंडी आलेली विकायला. तर म्हणलं चला आज काहीतरी पोरांसाठी घेऊया वेगळं. आणि हे जे म्हणलं तर हे वेपर्स, उपवासाचं वेपर्स आहे आणि उडदाचे पापड असं घेतलेले सकाळी सकाळी मस्त दारावरती आलेलं विकायला. म्हणलं असं पोरांना पण असं खायला ना भरपूर सारं आवडतं आहे. आणि उद्याच्याला माऊलीचं 2 दिवस झालं असं चालू होतं, मला इडली खायची इडली खायची, म्हणलं असं 2 दिवस मला वेळ नव्हता. तर आज ना भिजत घातले मी डाळ आणि तांदूळ. हे बघा, तर चला थोड्या वेळाने एक 5-6 वाजता ना छान असं भिजतं. आता 1 तास 1.5 तास झाला असेल, मी 11 11:30ला भिजू घातलेलं, तास 2 तास झाला असेल. म्हणलं चला म्हणजे केस 5-6 वाजता मिक्सरला मस्त बारीक करून ठेवूया.
आणि शेंगा बघा, शेंगासुद्धा नीट करायच्यात, म्हणलं नीट करून ठेवूया. मग अशा पद्धतीचे ना छान छान वांगे होते, भरून म्हणा सुक्कं म्हणा, तर असं वांगे ना खरं सांगते खूप छान लागतं, म्हणजे की छान होतं आणि चवीला पण छान लागतं. आणि जास्तीत जास्त आमच्या घरात म्हणलं तर मलाच वांगी आवडते. अशा पद्धतीची वांगी आहेत.
काय बनवलंय जेवायला? कांदा, टोमॅटो, फ्लावर कशासाठी घेतलंय?
अजून जेवायला बनवलं नाही पण बनवायचंय. इकडं मटकी बनवायला टाकली मी, इकडं ना मटकी शिजायला टाकली, आपली मस्त मटकी शिजायला लागली मोड आलेली. आणि इकडं थोडीशी ना माऊलीच्या आवडीची सुकी मटकी बनवायची. आणि इकडं भात बनवायचे, असं तांदूळ घेतलेले मसाले भात. अजून स्वयंपाक बनवायचा आहे, भाकरी वगैरे बनवायचे. आत्ताशी सुरुवात केली बनवायला आणि देवपूजा वगैरे झाला आत्ता, है ना माऊली?
हा.
आणि स्वयंपाक बनवायचा. आतापर्यंत माझं दळणाचं काम होतं, आता माऊलीचे पप्पा आले तर माऊलीच्या पप्पांचं चालू आहे दळणाचं, दळणं दळायचं. तर चला आता पटपट स्वयंपाक करून घ्यायचा आहे. माऊली काय काय बनवू मग जेवायला? आज गुरुवार आहे बघा, तर सगळ्यात अगोदर ना मला दिवाबत्ती करून घेऊया. आणि आता अलीकडं अलीकडं ना आपला माऊली व्हिडिओ शूट करतोय ना, तर एवढा आगाऊपणा करतो, व्यवस्थित व्हिडिओ शूट करत नाही. तर म्हणलं चला दिवाबत्ती करून घेऊया आणि नंतर स्वयंपाकाला लागा. तर आज मला मसाले भात वगैरे बनवायचा होता. आणि माऊलीच्या पप्पांचं बघा आल्या आल्या असं दळणं दळायचं चालू आहे. आणि माऊलीच्या पप्पांचं म्हणलं तर आल्या आल्या बघा दळणं दळायचं चालू आहे. तर माझ्या स्वयंपाकाला सुट्टी चालू, दळणाची सुट्टीच बंद सुटली आणि स्वयंपाकाला चालू झाली. तर आपल्या अक्षूचं ना ते जे पीठ होतं बघा गिरणीतलं, ते चाळायचं चालू होतं, पप्पांनी लावलेलं तिला पीठ चाळायला. आणि माऊलीचं म्हणलं तर व्हिडिओ शूट काही व्यवस्थित करत नाही, थोडं अलीकडं अलीकडं ना तर आगाऊपणाच करत असतो. तर मग काय सगळ्यात अगोदर ना अशी मस्त मटकीला फोडणी दिली आणि म्हणलं चला अगोदर भाकरीच बनवून घेऊया, परत भात वगैरे बनवायचा आहे. आणि अक्षता बघा आपली व्हिडिओ शूट करायला लागली ना, तिला चांगलं जमतं, मला तर असं वाटतं की तिला चांगलं जमतं. आणि माऊलीचा इतका हट्टपणा असतो ना, त्याला काय म्हणजे त्याचं काय जास्त नाही हे करत, ऐकत नाही ते अजिबात, जसं सांगाल ना तसं अजिबात ऐकत नाही. तर म्हणलं चला माऊलीच्या पप्पांच्या आत्या पण बसलेल्या येऊन माझ्यासोबत गप्पा गोष्टी करत. आणि जरा जास्तच बघा काय म्हणतात ना, तसं दुष्काळात 13वा महिना झाला आहे. मी जरा जास्त दिवस झालं पीठ जास्त थोडंसं दळून ठेवलं की अजिबात भाकरी व्यवस्थित येत नाही, त्याला थोडंसं पाणी उकळूनच घालावं लागतं, त्यावेळेसच भाकरी येते चांगली. आणि असं अजिबात भाकरी चांगली येत नाही, तर अगोदर पाणी उकळून घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त माझी पातळ भाकरी असते ना, तर अगोदर अजिबात येत नाही, म्हणजे थोडंसं भाकर कडक होती. आणि आपल्या अक्षूचं असं म्हणणं होतं की मम्मी माझ्या गॅदरिंगला ना तो म्हणजे की शाळेत काही कार्यक्रम असेल तो तो येतच नाही, असं तसं तिचं थोडंसं बडबड चालू होती. आणि आता बघा पण 26 जानेवारी ना एक 2-3 दिवसावरच आलेले, तर त्यांचं गाण्याचं प्रॅक्टिस चालू आहे शाळेमध्ये, घरी. आणि अक्षूचं म्हणणं होतं तू आमच्या शाळेत येत नाही अजिबात.
आणि माझ्या मैत्रिणीची मम्मी बघ लवकर येते आणि तू काय येत नाही, तू येतच नाही, असं तिचं बडबड बडबड चालू होतं. बराच बराच वेळ ना ते बडबड करत होती. म्हणलं असं ह्यावेळेस लवकर येईन. आणि तिचं दोन गाणे आहेत वाटते शाळेत. माऊलीचं सुद्धा एक गाणं आहे, माऊलीचं सुद्धा होतं, पण माऊलीचं असं काही नसते, मम्मी तूच ये हेच ये. आणि चला भात वगैरे टाकला शिजायला शेगडीवरती. आणि म्हणलं भात होतोय ना आपलं, भात बनतंय तोपर्यंत थोडंसं सकाळी जे उडदाचे पापड घेतलेले ना त्याचे टेस्ट बघूया म्हणलं. दोन चार पापड तळले आणि दोडकं पण ना थोडंसं तळून घेतले. आणि इकडं म्हणलं तर असं बघा मस्त भात आपलं बनतंय. तोपर्यंत माझं पापड वगैरे तळून झालं, दोडकं तळून झालं. तर चला, आणि आता संध्याकाळी सकाळी ना थोडीशी थंडी वाटती आणि दिवसभर म्हणलं तर इतकं गरम व्हायला लागले ना, सकाळ संध्याकाळ भरपूर थंडी जाणवते. तर माऊलीचं बघा अधूनमधून असं टेस्ट खायचं असते, टेस्ट बघायचं असते येऊन.